बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग दि माडगुळकर लिखित कथा धुण्याचा दगड तोचि आहे. माझ्या कुंडलीतले कोणते ग्रह कातावले होते कोण जाणे. जवळजवळ महिना दीड महिना मी कुठल्या ना कुठल्या ग्रामगौरव समारंभाचाच अध्यक्ष होत होतो. जिल्हाभर भटकत होतो, रटाळ भाषणे ऐकत होतो, रटाळ भाषणे करीत होतो. लोकशाही, समाजवाद, काळाची मागणी, विकास, नेतृत्व, ग्रामीण समस्या असले अर्थशून्य शब्द रोज कानावर पडत होते. माझ्याही ओठांतून तेच उमटत होते. दर रात्री एक ज्ञानदिवा पेटवला जात होता. स्वागतगीतांच्या शब्दांची तर शिसारी बसली होती. स्वतःच्या नावाला डसणारी विशेषणे मी रोज शोषित होतो. मच्छर चावलेल्या जागी उठतात तशा गौरवाच्या गांधी रोज मनावर उमटत होत्या, रोज मावळत होत्या. माझ्या मुखातील धन्योद्गारांचे डास देखील अगदी मोक्काट सुटले होते. सभापती, उपसभापती, विकास गटाधिकारी, सरपंच, प्रौढ पुरुष, अडाणी स्त्रिया, निष्पाप मुले कुणीच त्यांच्या तडाख्यातून सुटत नव्हते. गदारोळ चालला होता. या साऱ्या गदारोळात एक नाव नव्यानेच गाजत होते, अण्णास्वामी. या अण्णास्वामीने एकाएकी आमच्या जिल्ह्यातील अवघ्या ग्रामीण जनतेत विलक्षण लोकप्रियता मिळवली होती. प्रत्येक ग्रामगौरव समारंभात एकतरी गाव या अण्णास्वामीच्या नावाने कोकलत होते. त्याच्या चरित्रातील एकतरी परिच्छेद एखादा प्रौढ खेडूत पाठ म्हणत होता. ज्ञानदेव, नामदेव, तुकोबा, गोरोबा, विसोबा, चोखोबा पिढ्यानपिढ्या मराठी खेडूतांच्या मनावर अधिराज्य गाजवीत आहेत हे मला ठाऊक होते. पण हा अण्णास्वामी कोण? केव्हा झाला? कुठे झाला? मी तर त्याचे नाव पहिल्यांदाच ऐकत होतो. माझे साहित्य विषयक ज्ञान बहिरे झाले होते की जिल्ह्यातल्या जनतेचे कान लांबले होते काही कळेना. दौऱ्यांची भोवंड संपली आणि मी आमच्या गावच्या ठोके गुरुजींना विचारलं, गुरुजी, हा अण्णास्वामी कोण? ठोके गुरुजी मोठे जाणकार होते. ते कुठल्याच राजकीय पक्षात नव्हते, पण स्थानिक राजकारणापासून संस्थानिकांच्या तनख्यापर्यंतचे सर्व विषय त्यांना अवगत होते.
आहे एक सत्पुरुष, सर्वज्ञ म्हणितले. आहे, विद्यमान आहे. आहे म्हणजे काय? होता, भूतकाळ. ठोके मास्तरांनी व्याकरण सांगितले. कुठे होता? मी तिरसटल्या स्वरातच विचारलं. होता आपल्या जिल्ह्यातच. कुठं? पिंपळी बुद्रुक. काय करत होता हो? साधू होता. साधू लोक काय करतात? शिष्य करतात, भजन करतात, चमत्कारही करतात, कवन करतात. मला कसं माहीतच नाही या साधूबद्दल? तुम्हाला माहिती असली पाहिजे त्याची. अहो, या जिल्ह्यात तुमची ती साहित्य परिषद भरली तर मंडपाला नावच द्यावं लागेल आता अण्णास्वामींचं. असं म्हणता? केव्हा होऊन गेला हा अण्णास्वामी? मी गंभीर झालो. गेल्या निवडणुकीच्या वेळी जिवंत होता. ठोके गुरुजींनी त्या साधूचा काळ सांगितला. सदुसष्ट पर्यंत? मी आश्चर्य मूढ होऊन प्रश्न केला. मग काय तर, परवा परवा मेला तो. तो गेला आणि पाठोपाठ त्याची कविता इतकी लोकप्रिय झाली एकाएकी. गुरुजी, या जिल्ह्यातलं लोकवाङ्मय मी जमवलंय. शाहीर ऐकलेत, स्त्रीगीतं लिहून घेतली आहेत, गोंधळी, डवरी, भराडी साऱ्यांची घरं पुजली आहेत मी. या या अण्णास्वामींचं नाव माझ्या कधीच कानी पडलं नाही, कधी वाचनात आलं नाही. हा राजकारणाचा प्रभाव, ठोके गुरुजी शांतपणे म्हणाले. राजकारण? कसलं राजकारण? मी थक्क होत होतच तोतरलो. मी फारच वैतागल्या गत झालो आहे हे ठोके गुरुजींनी ओळखले. ते नीट मांडी ठोकून बसले. आपल्या दोन्ही नाकपुड्यात त्यांनी सुगंधहीन तपकीर ठासली. शिंकांचा आवेग आतच आवरला. गुप्त वार्ता सांगावी अशा थाटात ते सांगू लागले. भाऊसाहेब, मी म्हणालो ते खरं. हा सारा राजकारणाचाच प्रभाव आहे. माझी मुद्रा प्रश्नार्थकच राहिली. भाळावरच्या आठ्या तशाच उरल्या. डोळे आकुंचितच्या आकुंचितच उरले. ऐकायचंय का सगळं? ठोके गुरुजींनी अकारणच विचारले आणि माझ्या होकारासाठी मुळीच न थांबता ते पुढे सांगू लागले. आपल्या जिल्ह्यातच नाही भाऊसाहेब, आपल्या भागात कुठेही गेलात तरी तुम्हाला अण्णास्वामींची वाणीच ऐकावी लागेल आता. प्रत्येक खेड्यात, प्रत्येक वाडीत सोशल एज्युकेशन आहे हे, समाज शिक्षण, समाज शिक्षण.
ठोके गुरूंचे बोलणे मला पुरते कळले नाही. मला काहीच कळलेलं नाही हे त्यांनीही पुरते ओळखलं. त्यांचं प्रवचन चालू झालं. अण्णास्वामी पिंपळीकर यांचं चरित्र समाज शिक्षण खात्यानं मंजूर केलेलं आहे. गावोगावच्या प्रौढ साक्षरांना ते शिकवलं जातं. त्या चरित्रातच त्यांची गीतं आहेत, अभंग आहेत, त्यांना चाली लावल्या जातात, ते पाठ म्हणून घेतले जातात. नवसाक्षरांच्या अभ्यासक्रमाचा एक भाग आहे तो. अहो पण काही देखील अर्थ नाही त्या गीतांना आणि त्या अभंगांना. मी म्हणालो. नुसत्या आठवणीनेच माझ्या कानांना खाज सुटल्यासारखी झाली. माणसाच्या कानाला गजकर्ण होतो की नाही कोण जाणे, पण माझ्या कानांची मात्र काहिली काहिली झाली. अण्णास्वामींचा एक अभंग मला ऐकून ऐकून पाठ झाला होता. मी तो साध्यंत म्हणून दाखवला. येतील जातील परीट रगड, धुण्याचा दगड तोची आहे. येतील धोत्रे येतील लुगडी, येतील अंगडी कारण त्याची. मारतील झट्या घेतील धडका, तळींच्या खडका काय त्यांचे. अण्णा म्हणे गुरु धोब्याचा दगड, भेटले कापड स्वच्छ करी. ठोके गुरुजी कितीतरी वेळ खी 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 करून हसत राहिले. हसता काय? गुरुची थोरवी सांगणारी वचनं कमी का आहेत मराठीत? साऱ्या संतांच्या लिखाणात रिघाणी मिळतील ती. हेच कशाला? हा हा नवा संत आहे, गुरुजी संतपणे म्हणाले. कुणी लावली त्याची कविता प्रौढांच्या अभ्यासक्रमात? लावली नाही. मग लागली लागली चिकटली तीच कशी कशी म्हणतो मी? माझी काच तडकायला आली. ऐका, असं म्हणून गुरुजी लोकनाट्यातील सोंगाड्यासारखे थोडा वेळ थांबले. नंतर धीरे धीरे त्यांच्या कथनाचा ओघ पुढे वाहू लागला. समाज शिक्षण विभागाची मुख्य कचेरी पुण्याला आहे. तिथं तिची स्वतःची वास्तू नाही. एक लहानशी जागा पागडी भरून मिळवलेली आहे सरकारनं. कुठं? मी मध्येच विचारलं. गृहनिर्माण मंडळाच्या इमारती आहेत बघा शंकरशेठ रस्त्याला. हा, त्या मोकळ्या इमारती भाडी परवडत नाहीत म्हणून मोकळ्या राहिलेल्या. राईट. त्यांच्या शेजारीच पंत आणि फटिंग कंपनीची एक वास्तू आहे. तिथं आहे समाज शिक्षण खात्याचं मुख्य कार्यालय. ती वास्तू पुरत नाही म्हणून काही स्टाफसाठी त्या परिसरातच रावट्या ठोकल्या आहेत खात्यानं. बरं, जे जे नवल ते ते ऐकले पाहिजे या जाणीवेने मी ऐकत राहिलो. तिथं दीड एक वर्षापूर्वी एक नवे ऑफिसर आले, K T Bhujbal, M A M Ed. हे भला दांडगा माणूस, कुस्त्यांचा नादी, कुस्त्यांचं मैदान हे त्याचं वर्म, वीक पॉईंट का काय म्हणतात तो. रोजची पद्धत अशी की ऑफिसचं काम संपलं की नोकरानं कार्यालयाच्या खोल्या बंद करायच्या, मुख्य दार बंद करून त्यावर साहेबांच्या सहीसह मोहर डकवायची, किल्ल्या साहेबांच्या स्वाधीन करायच्या, साहेब त्या बरोबर घ्यायचे, चालू लागायचे. दुसऱ्या दिवशी साडेदहाला नोकरांनी साहेबांच्याकडून किल्ल्या घ्यायच्या आणि ऑफिस उघडायचं. थोडक्यात कार्यालयाच्या किल्ल्या भुजबळ साहेबांच्याच जवळ असायच्या. एका रविवारी वर्तमानपत्रात वार्ता आली की सोमवारी कोल्हापुरात कुस्त्यांची दंगल आहे. भुजबळ साहेबांना आली उबळ. त्यांनी रजेचा अर्ज खरडून टाकला आणि गेले कोल्हापूरला. कार्यालयाच्या किल्ल्या चुकून त्यांच्याकडेच राहिल्या. सोमवारी नोकर आला. भुजबळांच्या भार्येनं सांगितलं, किल्ल्या गेल्या साहेबांबरोबर. चतुर्थ वर्ग अधिकारी कार्यालयाशी आला. तृतीय वर्गाचे अधिकारी आले, लिपिक आले. किल्ल्या वाचून कार्यालय उघडणार कोण? साहेबांच्या सहीचं सील तोडणार कोण? कार्यालय बंदच राहिलं. बरंच्या बरं खालच्या अंगणात राहुट्या होत्या. सारा स्टाफ त्यातल्या एका राहुटीत जमा झाला. कामाला ती जागा पुरली नसती, पण पत्तेपिटीत बसायला ती पुरेशी झाली. सलग चार दिवस मंडळी टोळ्या टोळ्याने रमी खेळत राहिली. काम बंदच. विचारतो कोण? कुणी आलाच तर राट ताट उत्तर मिळालं, ऑफिस बंद आहे. चार दिवसांनी भुजबळ साहेब परत आल्यावर नोकर जाऊन त्यांच्या पुढ्यात राहिला. नेहमी किल्ल्या मागताना करीत तशीच हालचाल त्यानं केली. त्याला साहेबांनी विचारलं, कसं चाललंय ऑफिस? तो म्हणाला, ऑफिस बंद आहे साहेब. साहेबांनी विचारलं, का? नोकरांनी सांगितलं, साहेब किल्ल्या आपल्या खिशात राहिल्या. आपण कोल्हापूरला गेलात एवढंच कळलं. पत्ता माहीत नाही, फोन नंबर माहीत नाही, संपर्क कसा साधायचा? वास्तविक त्याच्या तोंडच्या संपर्क शब्दानं भुजबळांना अत्यानंद व्हायला हवा होता, पण त्याऐवजी भुजबळ साहेब जाम हादरले. किल्ल्या त्यांच्याकडेच राहिल्या होत्या ही गोष्ट खरी होती. जाताना त्यांनी आपल्या पत्नीला देखील आपला पत्ता सांगितला नव्हता, कारण तो त्यांनाच आधी ठाऊक नव्हता.
तिथल्या मुक्कामात त्यांना किल्ले आणि कार्यालयांची मुळी सही झाली नाही, कारण चार दिवस तिथं निकाली कुस्त्या लढल्या जात होत्या. गेलो त्या दिवशी आपण कोणता कोट घातला होता याची ते आठवण करू लागले. त्यांना अंधुक आठवलं आणि त्यांनी घरकन गिरकी घेऊन पत्नीला विचारलं, तो बंद गळ्याचा पांढरा कोट तो गेला परटाकडे? पत्नी म्हणाली. भुजबळ साहेबांच्या अंगाला दरदरून घाम सुटला. कारण काय विचारा विचारा, सांगा ना. ठोके गुरुजींची कथा रंगत चालली होती. माझ्या मस्तकातला अण्णास्वामी माझ्या डोक्यातच अडकून पडला होता. त्या डोक्याच्या किल्ल्या आता पूर्णपणे ठोके गुरुजींच्या हाती होत्या. कारण मुलांना समजावून देताना शिक्षक मंडळी संतपणे बोलतात तसे गुरुजी बोलले. ज्या लॉन्ड्रीत साहेब आपले कपडे भट्टीला टाकीत होते ती लॉन्ड्री एका आमदाराची होती. न होऊन त्या किल्ल्या त्यांच्या हाती पडल्या तर साहेबांची खैर नव्हती, कंबक्तीच होती. भुजबळ साहेबांच्या हातापायातलं बळ गळून गेल्यासारखं झालं. ते सपाटून घाबरलेच. हापीसचं कुलूप तोडून साऱ्या कर्मचाऱ्यांना जागच्या जागी बसवण्याचं धैर्यही त्यांना होईना. खात्यातल्या खात्यात काही तक्रारी चौकशा झाल्या तर त्याला ते डरत नव्हते. ही आगळीक थेट लोकप्रतिनिधींच्या हाती पुराव्यासह पोचली होती. आ वासून उभ्या राहिल्या ऑफिस बॉयला भुजबळ साहेबांनी तसाच उभा ठेवला. आंघोळ न करताच त्यांनी धुतलेले कपडे गेले. भाड्याची रिक्षा करून ते ॲना लॉन्ड्रीत पोहोचले. आमदार धोंडीबा दडस यांचे धाकटे बंधू मळक्या कपड्यांच्या टोकांशी ओळख चिंध्या शिवित होते. साहेबांनी त्यांना नमस्कार केला. नमस्कार नाना. नमस्कार. मारुती, के टी बीचं पार्सल काढ, असा हुकूम नोकराला फरमावून खाली मुंडी घालूनच नानाने भुजबळ साहेबांना विचारलं, आज स्वतःच आलात साहेब कपडे न्यायला? कपडे न्यायला नाही. भुजबळ साहेबांच्या टाळ्याला कोरड पडत होती. मग आमदार साहेबांना भेटायचं होतं. ते इथं कशाला येतील? ते बंगल्यावर असतील. असतील का आता? सांगता येत नाही. म्हणजे आमदार लोक कधी घरी असतात का? मतदारसंघात हिंडत असतात ते. आणि आमचे बंधू तर मोकळा वेळ मिळाला की पिंपळीला पळतात. पिंपळी खुर्द? अह, पिंपळी बुद्रुक. तिथं काय?
त्यांच्या गुरुची समाधी. गुरु? गुरु म्हणजे अध्यात्म गुरु, मास्तर नव्हे. हा संवाद चालला आहे एवढ्यात मारुत्या गड्यानं कपड्याचं गठडं साहेबांच्या पुढे केलं. बिलाचा आकडा सांगितला. साहेबांनी अधाशासारखं ते पार्सल घेतलं, फोडलं. बंद गळ्याचा पांढरा कोट त्या गट्ट्यात त्यांना नेमका सापडला. न राहून त्यांनी त्याचे तिन्ही खिसे तपासले. एका खिशात एक इस्त्री झालेली सिगरेट मिळाली, एकात भाजक्या सुपारीचा चुरा. छातीवरचा खिसा तर एक टाका मारून शिवूनच टाकलेला होता. तो टाका त्यांनी तटकन तोडला. आतून बोटं फिरवली, ती खिशाबाहेर आणली. म्हणजे काय, खिसा फाटलेलाच दिसतोय हा. फाटणारच की ओ. अण्णा स्वामींनी म्हटलंच आहे साहेब, अण्णा म्हणे वस्त्र विरले गव्हारा, आता सुई दोरा काय करी. भुजबळ साहेब कवित्व ॲप्रिसिएट करण्याच्या मूडमध्ये नव्हते. बंद गळ्याच्या कोटाबरोबर पराट घरी आलेल्या कार्यालयाच्या किल्ल्या गेला कुठं या विचारानं त्यांच्या मस्तकाचं पाकिस्तान झालं. नाना दडसानं सांगितलेली सुक्ती त्यांच्या मस्तकात घुसू शकली नाही. किल्ल्या होत्या का या कोटात? होत्या होत्या. कुठं आहेत त्या? धुवायला पाठवण्यापूर्वी आम्ही खिसे तपासतो साहेब. तेच म्हटलं, घरच्या कपाटाच्या किल्ल्या आहेत. एक निश्वास टाकून साहेब म्हणाले, घरच्या कपाटाच्या नव्हत्या त्या, चर्चा झाली आमची. चर्चा तर काय, आमदार साहेब आले होते तसंच कपड्यांचं सार्टिंग चाललं होतं. मारुतीनं किल्ल्या वर काढल्या आणि मला दाखवल्या. साहेबांचं लक्ष गेलं. त्यांनी विचारलं, कुणाचा कोट? मी इनिशियल बघण्याआधीच सांगितलं, कोट भुजबळ साहेबांचा आहे. माणूस ओळखणार नाही आम्हाला, पण कपडा बरोबर ओळखतो साहेब. भुजबळ साहेबांच्या पायाखालची जमीन कोयना काठांशी नातं सांगू लागली. अवघडल्या आवाजात त्यांनी विचारलं, मग काय म्हणाले साहेब? त्यांनी त्या किल्ल्या मागून घेतल्या, आपल्या खिशात टाकल्या. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. उगमस्थाना वाचूनच एक आरोळी भुजबळांच्या कानीमणी घुमली. कपड्यांचा गठ्ठा तिथंच टाकून ते आपल्या रिक्षाकडे वळले. पळाल्यासारखे चालत रिक्षापर्यंत पोचले.
का हो साहेब? नाना दडसानं ओरडून विचारलं. आलो आलोच म्हणत साहेब रिक्षात बसले. रिक्षा सुरू झाली. दोन दिवस भुजबळ साहेब आमदारांचा पाठलाग करीत होते. तिसऱ्या दिवशी त्यांनी त्यांना गाठलं. अण्णाबुवांच्या मठात ते नेमके सापडले. त्या दिवशी आमदारांबरोबर भुजबळ साहेबांनाही अण्णास्वामींच्या समाधीपुढं साष्टांग दंडवत घालायला लागला. भजनाच्या बैठकीत बसावं लागलं. प्रसाद म्हणून ताक कन्या पोटात भराव्या लागल्या. मठाच्या माळवदावर उघड्या आभाळाखाली मध्यानरात्री भुजबळांना आमदारांशी बातचीत करणं साधलं. आमदार साहेब, मी मी मुद्दाम आपल्याला भेटायला आलो होतो. बोला. माझ्या हातून चूक झाली आहे, ती आपण आपण पोटात घातली पाहिजे. कसली चूक झाली आहे ते तर सांगाल? माझ्या कार्यालयाच्या किल्ल्या विसरतेपणी कोटातच राहिल्या. तो कोट आपल्या अना लॉन्ड्रीत. माझी कुठली लॉन्ड्री? मी लोकसेवेशिवाय दुसरा व्यवसाय करत नाही साहेब. माफ करा, आपली लॉन्ड्री नव्हे, आपल्या बंधूंची. तर लॉन्ड्रीत तो कोट दिला. योगायोगानं त्या किल्ल्या आपल्या समोर आल्या. तुम्ही बाहेरगावी गेला होतात? हो, कोल्हापूरला गेलो होतो चार दिवस. तोवर ऑफिस उघडलंच नाही. तुमचा स्टाफ बाहेरच्या राहुटीत पत्तेपिटीत राहिला. कुणाची दाद लागली नाही तिथं, खरं ना? मी कुठं नाही म्हणतोय. चूक झाली, चूक झाली. पण यानंतर काय करण्याचा रिवाज असतो ते भुजबळ साहेबांना चांगलं माहीत होतं. तो रिवाज त्यांनी अनेकदा पाळलेलाही होता. आज अवस्था अवघड होती. आज मूठ दाबणाऱ्याची भूमिका त्यांच्या वाट्याला आली होती. केलं पाहिजे ते करायची त्यांची तयारी होती. ते धजावले मात्र नाहीत. अनुभवी आमदारांनी तो विषय तिथंच तोडला. साम्यवादावर चर्चा करता करता एकदम साबुदाण्याचा बाजारभाव विचारावा तसं त्यांनी विचारलं. आ, नवसाक्षरांसाठी पुस्तकं निवडण्याचं काम आपल्याकडेच असतं ना? हो, सल्लागार असतात. असू द्यात, पण फायनल अथॉरिटी आपणच. जी का? एखादं चांगलं पुस्तक आलंय का आपल्या पाहण्यात? हं, लावून टाकू की. किती प्रती घ्याल? आपण म्हणाल तेवढ्या. मी दहा हजार काढले आहेत. पाच पन्नास भक्तमंडळींना वाटण्यात गेल्या. नऊ साडेनऊ हजार आहेत. अण्णा महाराजांचे चरित्र आहे. अलौकिक व्यक्ती होऊन गेली. मी स्वतःच लिहिलं आहे चरित्र त्यांचं. त्यांची कवनही आहेत. तोंडी बसावीत अशी तोंड आहेत त्यांची. जागा फार अडते हो. आणि खरं सांगायचं तर दहा हजार रुपये अडकून पडल्यासारखे झाले आहेत. विक्रीची किंमत दोन रुपये पन्नास पैसे आहे. योग्य योग्य, आलं लक्षात. पुढचं काम माझं. बरं झालं बघा. ही अण्णास्वामींचीच कृपा म्हटली पाहिजे. अर्थात माझा विश्वास आहे साधू संतावर आणि त्यांच्या चमत्कारावर. द्या टाळी. टाळी झाली. भुजबळ साहेबांच्या किल्ल्या भुजबळ साहेबांना मिळाल्या. समाजवादी सत्पुरुष या थोर ग्रंथाच्या साऱ्या प्रती भुजबळांच्या खात्यानं खरेदी केल्या. सहा आठ महिन्यातच साक्षर समाज गाऊ लागला. येतील जातील परीट रगड, धुण्याचा दगड तोची आहे. ठोके मास्तरांनी तोच अभंग गायला सुरुवात केली. माझे डोके तर भडकून उठले. पुरे, मी ओरडलो. तर असं आहे हे राजकारण. एवढं म्हणून ठोके मास्तर उठले. उठता उठता त्यांनी त्या वाक्याचा उत्तरार्धही उच्चारला. तुम्हा साहित्यिकांना हे कधी कळायचं नाही, पण ही अण्णास्वामी नावाची चीज होती तरी काय? त्याला वेड लागलेलं होतं, अंगाला राख लावून बसायचा तो. ठोके गुरुजी बोलले. आणि हे कवित्व त्यांच्या कुटुंबिनीचं. अण्णास्वामींच्या? हो, ती मस्त देखणी बाई आहे, अगदी पट्ट्या बापूची पवळा. अजून आहे म्हणून तर आमदार साहेबांचा रात्रीचा मुक्काम मठात असतो. माझं मस्तक कोंदून गेलंय. आता काय बोलावं आणि काय म्हणावं तेच कळेना. तुम्हाला कसं ठाऊक आहे गुरुजी? इंग्रजांच्या जमान्यापासून मास्तकी करतो या भागात भाऊसाहेब, आम्हाला सारं ठाऊक आहे. येतील जातील परीट रगड, धुण्याचा दगड तोची आहे. अण्णास्वामींचा अभंग मोठ्याने म्हणत म्हणतच ठोके मास्तर दरवाजापाशी पोहोचले.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.